टिक्का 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 टिक्का. मामा, ट्रॅक्टर धुला का नाही ग मताने? मामा, ट्रॅक्टर धुला का नाही मताने?
विजा कसल्या चमक.
फुटबॉल फुटला एवढा मोठा.
पाणी कसलं जबर वाहते.
अगं मामा, आपण खिडकीत आहे, खिडकीत आहे. इकडं झाला मोबाईल. इकडे इकडे.
कोणतरी एक आहे. थांब.
अगे पाऊस आहे. वाढव वाढव.
लाईव्ह चालू.
वाढव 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 गे, वाढव की लागे, वाढव की लागा.
भाऊ कसं पण लाईव्ह चालू.
बघ, बाहेर नाच येत. Bike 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 bike. बघ, आत कशी आली बघ. ए बाबा, केला. बंद केला.
काय झालं?
पण देव मामी.
अंधार आहे पूर्ण घरामध्ये आणि दिसत नाही, त्याच्यामुळे मी बाहेरचा कॅमेरा लावला, म्हणजे बाहेरचं वातावरण तुम्हाला दिसावं यासाठी. खूप छान वाटते, पाऊस पडायला लागलाय. हो ना आरुष? ये ना आरुष, ए आरुष.
दाखव माझी.
गप ना आई, गप ना. विजा कसल्या चमकतेत बघ.
पप्पा, थांबा, ग्लास घेऊन जावा.
हाय हाय बोल.
बाय.
वेडाच आहे, अंधार आहे पूर्ण. बाहेर पाऊस खूप मस्त झालाय. आम्ही खिडकीतून शूटिंग काढतो पावसाची. तुमच्याकडे आहे का नाही पाऊस? कमेंट करा, कमेंट करा पटपट.
पटपट करा, कमेंट करून घ्या आता. पप्पा, पप्पा.
थोडं.
खाली येतं त्या पाक.
खूप जोरात पाऊस चालू आहे. कॅमेरा पुसू दे अजून एकदा.
माझ्या तोंडात पाऊस आला. मम्मा, मग तिथलं पाणी दाखव. व्हिडिओ कॉल केला जाय. मम्मी, मम्मी, कॅमेरा बघ.
अंधार आहे, लाईट गेली आमच्याकडं. तुमच्याकडे आहे का लाईट? पाऊस आहे का? कमेंटमध्ये सांगा.
आज एकदा बोलते, आज एकदा बोलते, आज एकदा बोल ना.
तू होमवर्क किती केलं दाखवतो.
काहीच नाही केलं.
काहीच नाही केलं.
नवीन आणलं होतं म्हणून काहीच नाही केलं.
विजा कसल्या चमकतात. आमच्या तोंडावरती प्रकाश पडतोय, दिसतच असेल तुम्हाला.
मम्मा, मग मम्मा, कधी तर असं अशा 7 वाजल्या ना, मग तोंड ढग असा लाल दिसायचा आणि तोंड बी का नाही?
खूपच विजा चमकते, तर मी आता व्हिडिओ स्टॉप करते.
मम्मा, आपला ट्रॅक्टर दाखव. मम्मा, मम्मा, आपला ट्रॅक्टर दाखव. दाखव ना.